महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपट नागरिकांनी बघावे आणि ज्योतिबा फुले यांचे कार्य आणि आदर्श घ्यावा, असे आवाहन ओबीसी क्रांती मोर्चा संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा महात्मा फुले हा 1954च्या प्रल्हाद केशव अत्रे दिग्दर्शित मराठी चित्रपट आहे. हा चित्रपट समाजसुधारक ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्या जीवनावर आधारित आहे. हा चित्रपट महात्मा फुले यांच्या जीवनावर आणि कार्यावर आधारित बायोपिक आहे. फुले हे महाराष्ट्रातील एक समाजसुधारक आणि क्रांतिकारी कार्यकर्ते होते. 19व्या शतकातील जन्मलेल्या फुले यांनी त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले आणि इतरांसह मागास जातीतील जनतेच्या उन्नतीसाठी कार्य केले. ते महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते होते आणि त्यांनी जानेवारी 1848मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. 21 डिसेंबर 1955 रोजी सादर झालेल्या दुसऱ्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात या चित्रपटाने मराठीतील सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मसाठी रजत कमल पहिले प्रतिष्ठित राष्ट्रपती रौप्य पदक जिंकले. फातिमा शेख, ज्यांना आधुनिक भारताच्या पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका म्हणून ओळखले जाते, त्या समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या सहकारी होत्या. फातिमा शेख यांनी सावित्रीबाईंसोबत मिळून महिला आणि दलित मुलांसाठी शिक्षण देण्याचे काम केले. त्यामुळे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाने महाराष्ट्रामध्ये गाजला असून आजच्या तरुण पिढीने आदर्श घेऊन हा चित्रपट नक्की बघा, असे आवाहन ओबीसी क्रांती मोर्चा संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित निघालेला चित्रपट हा आजच्या तरुणांना भुरळ घालणारे असून ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांनी जी शिक्षणाची क्रांती घडविली ती समाजाला पुढे घेऊन जाणारी असून याच निमित्ताने ओबीसी क्रांती मोर्चा संघटनेच्या पदाधिकारी यांनी हा चित्रपट बघितला असून सर्व जाती धर्मातील लोकांना हा चित्रपट बघा असे आवाहनसुद्धा केले आहे.